नमस्कार, मी Gaurav Lanjekar. आज आपल्यासमोर एक investment चं नक्की कोणतं योग्य वय कोणतं या विषयावरती मी तुमच्याशी बोलू इच्छितोय. बरेचदा मला लोक विचारतात की मी रिटायर्ड आहे किंवा माझं वय 20 आहे, माझं वय 40 आहे, तर मला कोणत्या प्रकारचे investment सूट करतील? तर आत्ता बाजारात जर तुम्ही बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणात यूट्यूबवरती किंवा इंटरनेटवरती एक स्टँडर्ड बुकिश इन्फॉर्मेशन तुम्हाला अवेलेबल मिळेल. म्हणजे अगदी सहज लोक म्हणतात की आर्थिक म्हणजे फायनान्शियल वेल्थ मॅनेजमेंट या सब्जेक्टमध्ये कोणी विचारलं की सांगतात की बाबा तुझं 100 मधनं तुझं वय वजावट कर आणि तेवढीच अमाऊंट तू इक्विटीमध्ये इन्व्हेस्ट कर. असा एक ठोकताळा सर्वसामान्य माणसाला सांगण्यात आलेला आहे. मुळात आपण जेव्हा इक्विटीमध्ये investment करतो तेव्हाच बघण्याचा त्याचा दृष्टिकोन आणि mutual fund मध्ये investment करतो तेव्हा त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा खरं तर खूप वेगळा आहे. कारण इक्विटीमध्ये investment करत असताना तुम्हाला त्याकडे प्राधान्याने स्वतः लक्ष द्यावं लागतं. म्हणून असं म्हणण्यात आलं की 100 वजा तुमचं वय, म्हणजे आता जर तुमचं वय रिटायरमेंटकडे असेल तर तुम्ही अर्थातच डायरेक्ट इक्विटीमध्ये गुंतवणूक शक्यतो टाळली पाहिजे असं आम्ही सर्वसामान्य इन्व्हेस्टरला सांगत असतो. आणि जर तुम्ही mutual fund ची इन्व्हेस्टर असाल किंवा mutual fund बद्दल तुम्हाला जर असं वाटत असेल तर अर्थातच mutual fund मध्ये तुम्हाला फार लक्ष घालावं लागत नाही, कारण mutual fund कंपन्या ह्याच्यामध्ये त्यांचे एक्सपर्ट्स, त्यांच्या ऑर्गनायझेशन्स ह्याच्यामध्ये योग्य प्रमाणात काम करत असतात. फक्त तुम्हाला याच्यातले रिस्क पॅरामीटर समजून घेऊन investment करायचे असते. mutual fund मध्ये गुंतवणूक करत असताना त्याच्यामध्ये रिस्कोमीटर असा एक विषय असतो, म्हणजे की तुम्ही त्यातली रिस्क समजून घ्या आणि गुंतवणूक करा. मग तेव्हा मात्र कुठल्या तिथं फॉर्मवरती वय लिहिलेलं नसतं. म्हणजे स्वतः सेबी किंवा MP म्हणत नाही की 20 वर्षाच्या मुलांनी या फंडामध्ये गुंतवणूक करा आणि 60 वर्षाच्या माणसांनी या फंडामध्ये गुंतवणूक करा. म्हणजे मुळातच एक कदाचित खोटी कल्पना आहे की 60 वर्षाच्या माणसांनी कशामध्ये गुंतवणूक करावी. mutual fund मध्ये गुंतवणूक करत असताना त्याच्या गरजा समजून घेऊन त्याच्यामध्ये गुंतवणूक केली पाहिजे. म्हणजे बघा, आमच्या एका वयस्कर क्लायंटनी म्हणजे रिटायर्ड क्लायंटनी जमिनीमध्ये गुंतवणूक केली. आता तुम्ही म्हणाल रिटायर्ड व्यक्तीने जमिनीमध्ये त्याच्याकडं त्यांचे जे रिटायरमेंटचे जे पैसे आलेले होते त्यांनी त्यांचे long term investment च्या हिशोबाने जमीन घ्यायचं ठरवलं. आता वयाच्या 60ला आलेल्या माणसांनी कुठे जमीन घ्यावं असं कुठे लिहिलंय का प्रत्यक्षात? नाही लिहिलेलं. आता त्यांना कोणीतरी सांगितलं की पुण्यापासून 50 किलोमीटरवरती एक विमानतळ येणार आहे, अशी त्यांना 10 वर्षापूर्वी कोणीतरी इन्फॉर्मेशन दिली आणि तेव्हा त्यांनी त्याची गुंतवणूक केली.
आज तगायत माहीत नाही की हे नवीन विमानतळ नक्की राजगुरुनगरला येणार आहे का शिरवळ साईडला जाणार आहे, हे कोणालाच माहीत नाही. पण त्यांनी मात्र या इन्फॉर्मेशन बेसिसवरती गुंतवणूक केली. आता मला सांगा, त्यांची गुंतवणूक ही खरी योग्य ठरली असेल का? कारण रिटायरमेंटच्या काळामध्ये त्यांच्याकडे पैशाचा पुरवठा जर नसेल तर त्यांना ही जागा विकायला किती अडचण येईल. जर ती जागा त्यांनी त्या हिशोबाने घेतली असेल की याच्यात खूप भाव वाढतील आणि आपल्याला आता खूप पैसे मिळतील ह्या अपेक्षेने त्यांनी त्या वयामध्ये गुंतवणूक केली आणि आता अजूनही माहीत नाही की कुठे विमानतळ येणार आहे, त्यामुळे नक्की त्या जमिनीचा भाव काय आहे हे कोणालाच माहीत नाही. विकायला गेले की भाव तुटलेले असतात, घ्यायला गेले की भाव जास्त असतात. म्हणजे त्यांना अपेक्षित परतावा आला का? तर बहुतेक माझ्या माहितीनुसार अजिबात आलेला नाही. त्यामुळे त्यांना आता पैशाची खरं गरज आहे आणि गरजेच्या वेळेला पैसा जर उपयोगी नाही पडला तर मित्रांनो काहीच त्या पैशाचा उपयोग तुमच्यासाठी होणार नाही. त्यामुळे तुम्ही जेव्हा रिटायर्ड होणार आहात, तुमच्याकडे मुबलक प्रमाणात पैसा येतोय का? तुम्हाला पैसे इन्कमचा काही सोर्स आहे का? आणि जर नसेल तर mutual fund मार्फत तुम्हाला इन्कमचा सोर्स प्राप्त करू शकता. तशा काही स्कीम्स आहेत त्याच्यामध्ये. तर त्याची सगळी जाण घेऊन तुम्ही त्याची ठरवा की तुम्हाला कुठल्या रिस्क पॅरामीटरमध्ये कशी गुंतवणूक करायची. म्हणजे investment करत असताना रिटायरमेंट हे वय तुमच्या गरजेनुसार ठरत असतं. जर तुम्हाला रिटायरमेंट झाल्या झाल्या जर पैशाची गरज नसेल आणि तुम्ही म्हणलात की मला 5 वर्षांनी पैशाची गरज लागणार आहे, तर त्या हिशोबाने तुम्ही गुंतवणूक, म्हणजे वय नाही. आता सगळ्यात दुसरं, गुंतवणूक करताना माणसाचा स्वभाव मात्र फार महत्त्वाचा असतो. असं म्हणलं जातं की स्वभावाला औषध नाही. म्हणजे वय वर्ष 40चा माणूस कदाचित 60पेक्षा जास्त भित्रटही असू शकतो किंवा त्याला कदाचित रिस्क नको असेल, त्यामुळे तो कमी रिस्क असणाऱ्या फंडामध्ये पण गुंतवणूक. रिस्क म्हणजे काय, तर टाइम हा सगळ्यात मोठा रिस्क असतो. काही फंडांना गुंतवणुकीसाठी लागणारा, गुंतवणुकीमध्ये येणारा परतावाचा जो काळ असतो तो कदाचित 5 वर्ष 7 वर्षाचा असतो. त्यामुळे तुमच्या गरजा समजून तुम्ही गुंतवणूक करा. आता 20 वर्षाच्या मुलांनी काय करावं आणि 60 वर्षाच्या माणसाने काय करावं, तर 60 वर्षाच्या माणसाने हे विचार करावे की त्याच्या गरजा काय, त्याला वार्षिक उत्पन्नाची आवश्यकता आहे का नाही, ह्याच्यावरती त्यांनी गुंतवणुकीचे डिसिजन्स घ्यावे. मग रिअल इस्टेटमध्ये करावी का गोल्डमध्ये करावी का mutual fund करावी का अजून काही चौथं काही मॉडेल बाजारात अवेलेबल आहे का इन्शुरन्समध्ये करावी. तर शक्यतो इन्शुरन्स गुंतवणूक ह्या वयाच्या सुरुवातीच्या काळात केलं जातं. 60मध्ये कुठलेही इन्शुरन्सचे प्लॅन्स घेऊ नयेत असं म्हटलं जातं, कारण त्याची मॅच्युरिटीच तेव्हा येत नसते. खरं तर तेव्हा त्याला अनुभव घ्यायचे असतात. म्हणजे आता 20च्या ह्याच्यामध्ये कोणतेही इन्शुरन्स प्लॅन घेत असताना माणूस 20मध्ये आहे का 40मध्ये याचा नक्की विचार करावा.
म्हणजे प्रत्येक गुंतवणुकीमध्ये प्रत्येक गोष्टी वेगवेगळ्या ठरतात. आता 20मध्ये गुंतवणूक केली पाहिजे का, तर सगळे म्हणतील की 20मध्ये गुंतवणूक केलीच पाहिजे. पण प्रत्यक्षात तसं होतं का की 20 वयोगटात 20 ते 30 वयातला मुलगा गुंतवणुकीकडं फारसं लक्ष देत नाही, कारण तेव्हा त्याच्या गरजा वेगळ्या असतात आणि त्या त्याच्या गरजांना कोणीही थांबवू शकत नसतं. पण मी असं म्हणतो की त्याच्या आईवडिलांनी की त्याच्या मित्रपरिवारांनी की त्याच्या नातेवाईकांनी त्या व्यक्तीला थोडंसं कुठेतरी आडभावाने सांगावं की बाळा तू खर्च करतोयस पण त्याच्याबरोबर गुंतवणूक पण कर, फार गरजेचे आहे. आता अशा मुलांनी जर सुरुवातीच्याच काळात जर SIP चालू केली, म्युच्युअल फंडामध्ये एक SIP नावाचं टूल आहे की ज्याच्यामध्ये मंथली त्याला थोड्या थोड्या प्रमाणात गुंतवणूक करता येते. तर जो पगारी असेल तर त्याचा काही प्रमाणात तो भाग ठरवू शकतो की मी लॉंग टर्म गुंतवणूकमध्ये investment करू शकतो. याच्यामुळे ह्याच्या लॉंग टर्मच्या ज्या गरजा आहेत, त्याला घर घ्यायचं असेल, कदाचित त्याला मोठी गाडी घ्यायची असेल किंवा त्याला त्याच्या स्वतःच्या रिटायरमेंटचा पैसा पण तो पहिल्या दिवसापासून साठवू शकतो. त्यामुळे त्याला कमी प्रमाणात पैसा रिटायरमेंटसाठी टाकायची गरज भासेल. पहिला त्याच्या ज्या प्राथमिक गरजा आहेत त्याच्याप्रमाणे त्याची गुंतवणूक, म्हणजे गुंतवणूक ही करत असताना वयपेक्षा त्याच्या गरजा आणि त्या व्यक्तीच्या स्वभावानुसार गुंतवणुकीचा पॅटर्न निवडावा लागतो. आम्ही नेहमीच म्हणतो की स्वभावाला औषध नाही तर पॅटर्न पण तसाच असावा. गुंतवणूक करत असताना त्या व्यक्तीने ही काळजी घ्यावी की आपल्या पुढे येणाऱ्या गरजा काय आहेत. mutual fund बरेचदा लोकांना असं वाटतं की हायेस्ट रिटर्न मिळवण्याचा टूल आहे. मी म्हणतो की तुमच्या गरजेनुसार म्युच्युअल फंडमधनं तुम्हाला एक उत्तर सापडेल आणि तुम्ही त्याप्रमाणे गुंतवणूक करू शकता. सो मित्रांनो, वयाचं इथे कधीच बंधन नसतं. तर माझं असं तुम्हाला म्हणणं आहे की तुमच्या गरजेनुसार तुमची गुंतवणुकीचे निकष ठरवा. तुमची जर इन्कम जनरेट करण्याची इमिजिएट गरज असेल तर इन्कम फंडामध्ये तुम्ही गुंतवणूक करा. आणि अशा तऱ्हेने मी माझं वयाला गुंतवणुकीला वय नसतं हे इथे विषय संपवतो. माझा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर जरूर तुमच्या मित्रांना पाठवा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.